नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या. तर आज आहे गणपती विसर्जन. तर गणम गणपती विसर्जनची पु- तयारी करत आहेत. तर आहोंनी केलं आहे गणपती विसर्जनाची तयारी, म्हणजे गणपती हलवायचा आणि तो पूर्ण घरभर फिरवायचा. आणि तो फिरवत असताना आम्ही जोरजोरात बोलवतो. मी त्यांच्या मागे मागे टाळ वाजवत होती <clears throat> आणि ओरडत होतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अशा जल्लोषात आणि आमच्या स्वतःच्या आवाजात आम्ही देवाला हे करत होतो की नक्की पुढच्या वर्षी लवकर येऊ आणि तुम्ही परत आमच्याकडे येऊ. तर गणपती बाप्पांना घरभर फिरवून आमचं घर, नवीन घर कसं आहे, कारण ह्या रूममध्ये पहिलं वर्ष आहे त्यांचं गणपती बाप्पाचं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सर्व घर दाखवलं आणि प्रार्थना केली की सुखी ठेव, समृद्ध ठेव. बस आता हे चालले आहे घराच्या बाहेर. आरूची तयारी, चप्पल घालून बाहेर उतरायची. आम्ही फर्स्ट फ्लोअरला राहतो, त्याच्यामुळे आम्ही ते पा पाय धुवून पाच वेळा हे करतात ना मागे, गणपती बाप्पाला आपलं घर दाखवतात, तेव्हा ती आत्या ती पूजा करत होती मी. आणि आम्ही जोरजोरात सर्व ओरडत होतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आमच्या घरी परत या. मग आरू वगैरे सर्व खूप छान होतं, पण त्याच्यामध्ये ॲक्च्युली थोडा आवाज वेगळा पण आला, त्याच्यामुळे मी तो माझा व्हॉइस देते. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. अशा आमच्या छान आवाजात आम्ही गणपती बाप्पाला हे वि घरातनं हे केलं विसर्जनासाठी. आणि तिथं आहोंना बोलले, अहो तुम्ही टोपी घातली ना, म्हणलं टोपी घाला. त्यांनी टोपी घातली आणि हे चौघंजणं गेले विसर्जनाला. मी नाही गेली, कारण मी मला गणपती विसर्जन बघायला नाही, मन माझं फार भरून येतो. हे बघा ना, गणपतीचे जी मखर आहे पूर्ण खाली झालं बाप्पा गेल्यानंतर, आणि असं आमचं विसर्जन झालं. तर चला आता आपण दुसरं हे बघूया. मी आणि आरू चाललो आहोत आमच्या एका फ्रेंडच्या घरी. तर तिच्या घरी गणपती विसर्जन होते. हे दहा दिवसाचे आणि माझे सात दिवसाचे होते. आम्ही दोन्ही मिळून एक मिनी ब्लॉग तयार केलं आणि तिच्या घरी मी मोदक बनवले. चला तर तुम्हाला मी दाखवते माझ्या घरी मी कसे मोदक केले आहेत ते. आणि मी बनवले आहेत उकडीचे मोदक. हा तुम्हाला दाखवते, लाईट बंद आहे त्याच्यामुळे लाईट उजेड येत नाही. हे बघा, वाव, काय केळीचं पान नाही भेटलं, पण मग मी असेच उकडीचे मोदक बनवले आणि आरूला बोलली चल आपण जाऊ आणि मोदकाचा नैवेद्य दाखवू गणपती बाप्पांना. आणि मीही गणपती म्हणजे मोदक फार आवडतात, त्याच्यामुळे तिच्यासाठी अकरा बनवले आणि घरामध्ये ते दहा एक बनवले मोदक. तर चला तुम्हाला मी घेऊन जाते. हे बघा, ही माझी एक फ्रेंड आहे पल्लवी, तिच्या घरचे हे गणपती बाप्पा, हे तिचे मिस्टर आहेत. आणि आम्ही शाडू मातीची मूर्ती होती म्हणून आम्ही तिथेच विसर्जन केलं घरी. तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. छान असं गणपती विसर्जन, खूप छान आमचं आमचं बोलणं आणि छान वाटलं. आणि इथे आम्ही विसर्जन करणार आहे त्या गणपती बाप्पाचं. तर सगळ्यांनी पूजा केली. मी माझ्या घरच्या गणपतीला नाही जात विसर्जनाला, इच्छा इथे जाते, कारण तिथेच असतं ना ते, त्याच्यामुळे छान वाटतं. ही माझी फ्रेंड जागू, खूप छान आहे बोलून चालून. आणि हे बघा, ही कविता. आम्ही सगळे महिला मंडळ होतो त्या, म्हणजे सगळ्या फ्रेंड्सच होतो विसर्जनाला. छान वाटलं. तिच्या घराच्या पुढच्या साईडने केलं आम्ही विसर्जन. आणि आता आम्ही घेत आहोत आरती. तर हिच्या ह्याच्यात पण थोडासा व्हॉइसचा आवाज येत होता, म्हणजे गाणे लावलेले आम्ही, तर ते कॉपीराईटमुळे मग मी माझा व्हॉइस दिला, नाही तर खूप मजा आली ते पण आरती वगैरे. आणि आम्ही ओरडत होतो, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, मोरया हरे बाप्पा मोरया हरे, मोरया रे बाप्पा मोरया हरे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. असं छान असं बोलत बोलत आम्ही हे करत होतो, जल्लोष करत होतो. त्याच्यानंतर गणपती विसर्जन वगैरे झाले, थोडंसं बाहेर असंच उभं होतो. त्याच्यानंतर तिने आम्हाला नाश्ता आणलेला, आम्हाला आयडियाच नाही, तर मस्तपैकी तिने आम्हाला नाश्ता आणला, समोसा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ, आम्ही सर्व फ्रेंड एकत्र बसून छान असं.
तर चटणी. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. गणपती.